श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, पूर्वीच्या काळामध्ये सासू सुनेचा छळ करत असायच्या. पूर्वीच्या काळातील मुलींना खूप त्रासातून संसार करायला लागायचा. कामही भरपूर असायची. कितीही काम केले तरी सासू सुनेशी नीट वागत नव्हती, तिचा सासरवास करायची. पण आत्ताचा काळ वेगळा आला आहे. मुली या शिक्षण घेऊन खूप सुशिक्षित झाल्या आहेत, मॉडर्न झाले आहेत. त्यात मुलीचे माहेरात खूप लाड झालेले असतात. त्यामुळे आत्ताच्या या कलियुगामध्ये उलटच झाले आहे. बऱ्याच ठिकाणी सुनांचा सासूला त्रास होतो. पूर्वीच्या काळामध्ये सासूचे वर्चस्व चालायचे, पण आत्ताच्या काळामध्ये ठकास महाटक म्हणजेच सासू सुनेचे नातं झालं आहे. सासू एकपट तर सून दुप्पट असं काही वातावरण आपल्याला बघायला मिळतं. पण काही ठिकाणी सासू नाही तर सूनच सासूला खूप त्रास देत असते. या ठिकाणी मी सर्व सुनांना वाईट म्हणत नाही. काही ठिकाणी सून आगाऊ असते तर काही ठिकाणी सासू आगाऊ असते. पण मी अशी एक कथा सांगणार आहे ज्या कथेमध्ये सुनेने सासूला त्रास दिला, पण त्या त्रासाचा तिला कसा पश्चाताप होतो ते नक्की ऐका. दोन पिढ्या घरात मुलगी जन्मली नव्हती म्हणून नीतूचे अति लाड. अगदी आजी आजोबांपासून ते काका काकू आत्या वगैरे सगळ्यांचीच नीतू लाडकी होती. नील मोठा आणि नीतू लहान, मग दादाजवळ खूपच लाड. दोघेही शिक्षणात हुशार. पण नीतू मुलगी म्हणून घरात कसलाच आईला हातभार लावत नव्हती. घरातील कोणतंच काम करत नव्हती. नीतूला निर्मलाबाई काही बोलले तर सगळे तिलाच बोलायचे. आपल्यात आहे तोपर्यंत खाऊ देत आईतं, नंतर सासरी गेल्यावर करायचंच आहे ना, असं तिला सुनावायचे. आई म्हणून हे सगळं निर्मलाबाईंना पटत नसे, पण बोलता येत नव्हतं सगळ्यांसमोर. काळजी वाटायची तिला. सासरी कसं निभावणार देव जाणे. शिक्षण पूर्ण झालं तसं सगळ्यांनी नीतूसाठी स्थळ सुचवायला सुरू केलं. योगायोगाने जवळचं स्थळ पसंत पडलं. सासरी लोक पण सुशिक्षित होती. एकुलता एक मुलगा होता. सगळं छान होतं. थाटामाटात लग्न पार पडलं. नीतू सासरी गेली. नव्याचे नऊ दिवस संपले, पण नीतूचे काही नवीन दिवस संपत नव्हते. उशिरा उठायचं, आरामात सासऱ्यासमोर येऊन सोफ्यावर बसून चहा घ्यायचा, मग आंघोळ करायची. स्वतःपुरतंच आवडेल तो नाश्ता बनवायचा आणि खायचा. सासू समजदार होती. तिला वाटायचं नवीन आहे, वेळ लागणार नवीन घरात ऍडजस्ट व्हायला. सासूबाई लवकर उठून सासऱ्याचा डब्बा, मुलाचा नाश्ता डब्बा सगळं आवरायच्या. कधी कधी तर मॅडम नवरोबा गेले तरी झोपेतच असायच्या, तरी घरच्यांकडून कसलीच तक्रार नव्हती. दोन्ही वेळचे जेवण सासूबाईच बनवायच्या. तीन चार महिने गेले असेच लग्नानंतरचे. त्यात दोन वेळा नीतू माहेरी जाऊन आली. चार महिन्यात पण तिच्यात काहीच फरक पडला नाही. हे बघून सासूबाई म्हणाल्या, नीतू मी पण थकले ग, आता होत नाही. तू आता घरची आणि किचनची जबाबदारी घे. हे ऐकून तर मॅडमचा पाराच चढला. मी माझ्या घरी कधीच काम केलं नाही, तुम्हाला नाही जमत तर कामवाली ठेवा, मी नाही करणार जेवण वगैरे. आणि मग हे रोजचंच मॅडमचं चालू झालं. मग हळूहळू सासू सुनेत खटके उडू लागले. जरासं काही झालं की नीतू माहेरी येऊ लागली. नीतू पण लाडकी म्हणून तिला कुणीच दुखावत नसायचे. नीतूची आई म्हणजेच निर्मलाबाईंना हे काही पटत नव्हते, पण नाईलाज होता.
लग्नाला सहा सात महिने झाल्यानंतर एक दिवस नीतू चक्कर येऊन पडली. सासू सासरे घाबरले. डॉक्टरांना घरी बोलवलं. डॉक्टरांनी चेक करून गुड न्यूज आहे असं सांगितलं. हे ऐकून घरचे सगळेच आनंदित झाले. मग काय, नीतूला सगळं बेडवरच द्यायच्या सासूबाई. पण कधीच नीतूच्या तोंडून सासूबाईंबद्दल आदराचे दोन शब्द निघत नव्हते. सात महिने झाले. सासूबाईंनी डोहाळे जेवण थाटामाटात साजरं केलं. तिचे खूप लाड पुरवले. बाळंतपणासाठी नीतू माहेरी आली. नीलच्या पण लग्नाची चर्चा घरी सुरू झाली. नात्यातीलच मुलगी पाहिली. सुंदर सुशील होती. रेवती त्या मुलीचं नाव होतं. साखरपुडा झाला. एक दिवस नीतूच्या पोटात दुखायला लागले. घाईघाईमध्ये हॉस्पिटलमध्ये नेले. थोड्याच वेळात डॉक्टरांनी येऊन सांगितले, मुलगी झाली आहे. आई आणि बाळ सुखरूप आहेत. सगळे आनंदित झाले. नीतूच्या सासरीही कळवले. त्यांनाही खूप आनंद झाला. थोड्याच दिवसात डिस्चार्ज मिळाला. घरी दोघींचे मोठे थाटामाटात स्वागत झाले. सगळे चांगले झाले म्हणून दोन्ही घरचे आनंदी होते. आता नीलच्या लग्नाची तयारी चालू झाली. नीतूच्या सासरची लोक तिला घ्यायला आले. काही दिवसांनी नीलचं लग्न होतं. लग्नाला नीतू परत आली. लग्न पार पडलं. रेवतीचं पाऊल लक्ष्मीच्या रूपात घरी पडलं. रेवती आल्यापासून निर्मलाबाई रिटायर झाल्या होत्या. सगळं कसं निवांत असायचं. सूनच तशी गुणी भेटली होती. नीतू दर आठ दिवसांनी आईकडे यायची. निर्मलाबाईंना हे आवडत नसे. त्या नेहमी म्हणायच्या, सारखं माहेरी येणं बरं नव्हे नीतू, घरची कामं करत जा, सासू सासऱ्यांची सेवा करत जा. पण नीतूवर याचा काहीच परिणाम होत नव्हता. हळूहळू रेवतीला पण समजलं की नीतू सासरी काहीच करत नाही. रोज रोज भांडणं करायची. नवऱ्याला नीतू म्हणायची, आपण वेगळं राहू, पण त्याला पटत नसे. निर्मलाबाईंना नीतूचं खूप tention येई. मुलीने सासू सासऱ्यांची सेवा करावी असंच तिला पण वाटत होतं. पण नीतू काही ऐकत नव्हती. निर्मलाबाईंचं tention बघून एक दिवस रेवतीने उगीचच भांडण चालू केलं. कुणाला काहीच कळेना. रेवती असं का करते काहीच समजेना. मग रेवती रोज कारण काढून निर्मलाबाईंसोबत भांडण करू लागली. एक दिवस तर कहरच केला. नीलला रेवती म्हणाली, तुझ्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडून ये. आई वडिलांना तर काही सुचेनाच, काही कळेनाच. दुसऱ्या दिवशी रेवतीने नीतूला कॉल करून सांगितले, तुम्ही येऊन तुमच्या आई वडिलांना भेटून जा, त्यांना आज आश्रमात सोडणार आहेत. नीतूचा पहारा चढला. तावा तावाने ती माहेरी आली. सोबत बाळ आणि नवरा पण होते. रेवतीला जाब विचारू लागली, तू कोण आहेस आई बाबांना आश्रमात पाठवणारी? आणि काय रे दादा, काल परवा आलेल्या बायकोच्या तालावर नाचून जन्मदात्यांना आश्रमात सोडायला निघालास तू. तुला थोडं पण काही वाटत नाही का रे? ती आत्ता आली आहे, पण तुला तर माहीतच आहे ना आई बाबांनी किती कष्ट घेतले तुझ्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी. कसं विसरू शकतोस तू हे सगळं? नील खाली मान घालून उभा होता. अरे दादा बोल काहीतरी, बायकोचं ऐकून तुलाही वेड लागलं का? तेवढ्यात रेवती म्हणाली, झाली ना तुमची भेट, आई बाबा गाडीत बसा, नील सोडायला येतोय आश्रमात. पुरेसे पैसे ठेवलेत तुमच्या बॅगमध्ये आणि लागले तर फोन करा, परत येण्याच्या भानगडीत पडू नका, उगीच आम्हाला त्रास नको. हे ऐकून मात्र नीतूचा स्वतःवरचा ताबाच सुटला. तिने रेवतीवर हात उगारला. तसं रेवतीने क्षणातच तिचा हात रोखून उत्तर दिलं, काय हो वंस, तुम्ही मला ज्ञान शिकवता आणि स्वतःचं काय? तुमचा नवरा तर आश्रमातून आणलेला नाही ना? त्यांनाही त्यांना आहेत की जन्मदाते. तुम्ही त्यांचं बघा आणि मग माझ्यावर आरोप करा. नीतूने हात खाली घेतला. बाळाला घेऊन नवरा उभा होता, त्याच्याकडे पाहिलं. त्यांनी हिची नजर चुकवण्यासाठी खाली पाहिलं आणि नीतूचे डोळेच उघडले. तिला तिची चूक पटकन कळून आली. आपल्या प्रेमासाठी घरातील सासू सासरे किती करतात, आपल्या सगळ्या चुका पोटात घालतात आणि माझं ऐकून नवऱ्याने तिची तिलाच लाज वाटू लागली. माहेरचा विषय तिथेच सोडून नवऱ्याला घेऊन घरी आली. पाय धरून सासू सासऱ्याची माफी मागितली, चुकीची क्षमा मागितली. तेव्हा इकडे रेवती आईबाबांची बॅग घेऊन घरात गेली. कुणाला काहीच समजत नव्हते. रेवतीने सगळ्यांची माफी मागितली. हे सगळं नाटक होतं नीतू वंसांना जागं करण्यासाठी, अद्दल घडवण्यासाठी. कारण सासू सासऱ्यांची सेवा हा सगळ्यात अनमोल आशीर्वाद असतो हे त्यांना समजत नव्हतं, म्हणून मी असं सगळं केलं. निर्मलाबाईंनी देवाकडे बघून हात जोडले. त्यांचे डोळे आनंद अश्रूंनी भरले. या कथेत सांगितल्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी सत्य परिस्थिती चालू आहे. मुलीचे आई वडील खूप लाड करतात. मुली ह्या शिक्षण घेऊन सुशिक्षित असल्यामुळे, स्वावलंबी असल्यामुळे त्यांना घरातील कामं नकोशी वाटतात. घरातील वयोवृद्ध लोक नकोसे वाटतात. आत्ताच्या मुली जास्त स्मार्ट असल्यामुळे घरातील कामांमध्ये त्यांचे मन लागत नाही. चांगले कपडे घालणे, फॅशन करणे, मोबाईलचा अतिवापर करणे, जास्त प्रमाणात मित्र असणे हेच हेच आत्ताच्या सुनांना आवडते. याच मॉडर्न जमान्यांच्या सुनांचा स्वभाव आत्ताच्या सासूंना पटत नाही आणि हेच एक महत्त्वाचे कारण आहे सासू सूनमध्ये भांडण होण्याचे. आत्ताच्या सुना जास्त मॉडर्न असणे किंवा जास्त सुशिक्षित असणे घरातील भांडणाचे कारण आहे का? तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या.